मिनी शिशोरला बघू आता इथं आपले किती पोरा गवतन हातान शंभर टक्के. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे ना. आज आपण जाणार आहे खास करून जिमला चाललोय सकाळी आणि त्यानंतर आपण जरा वाशीला. फायनली आता आपण स्कूटी घेऊन जिमला चाललोय, कारण का मोठी गाडी घेऊन दादा बाहेर चालले, आपण ही घेऊन चालल्या. मित्रांनो भवानी चौक गेला का त्याच्यात सरळ जायचं, तिथे जिम तुम्ही बघू शकता, मानव कल्याण हॉस्पिटल आहे, त्याच्यावरतीच आपली फिटनेस स्कीम जिम. तर फायनली आपण पोहोचलो वरती आपल्या जिममध्ये आणि जिममध्ये आज भरपूर गर्दी आहे, तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही आपल्या या मित्राला तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितला असेल, पण आज तुम्ही मोठ्या ब्लॉगमध्ये त्याला बघा इन ॲक्शनमध्ये. दादा कर सेकंड सेट कुठला घेऊ सांगा ना. Okay okay thank you.
T shirt काढून घालायची तर मस्त बॅग दिसलं.
त्यानंतर आता आपण जो सेट मारला लॅट पुल डाऊन, हा आपला सेकंड सेट आहे. आपण ऑलरेडी तीन सेट मारतोय, पण ब्लॉगमध्ये दाखवताना एकच सेट दाखवतोय जिममध्ये, पूर्ण सेट दाखवू शकत नाही, मग तो ब्लॉग खूप मोठा होईल. हॅलो सर, आता कुठला घेऊ मी? Third set. Okay, हा शेवटचा सेट आहे, त्यानंतर आपण कार्डिओ करणार आहे. बिल्डर बघा आमच्या जिम मधला बॉडी बिल्डर विनीत, एकोणीस वय आहे त्याची आता. बघा तुम्ही बॉडी बघा त्याची, नक्कीच तुम्ही फिटनेस किंगला या आणि अशी बॉडी बनवू शकता. बॅक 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 दाखव, बॅक दाखव. आता आपला फायनली वर्कआउट झाला आहे दोन तासानंतर. आता आपण चाललोय घरी. तुम्हाला मी दाखवलं आज मी काय वर्कआउट केला, पण मी शॉर्टकटमध्ये दाखवला, पूर्ण वर्कआउट तर तुम्हाला दाखवू शकत नव्हतो कारण ब्लॉग मोठा झाला असता. तर तुम्हाला आपला चॅनलवरती असेच ॲक्टिव्ह राहा पुढे आपला ब्लॉग बघण्यासाठी. अजून पुढे आपला नवीन व्हिडिओ. आपण निघालो घरी जायला की आता मस्त की आपला जरा डाईट करू आपण. आपला आता डाईट रेडी केला असेल आपल्या बायकोनी, कारण काही टेन्शन ना, जाऊन मस्त की आता खाऊ. काय काय डाईट खातो मी ते दाखवतो तुम्हाला. हे केले रेडी बघू, देख रे काम चालू आहे आपला अंडी सोलाचा. बघा बाई किती सपोर्ट करतं बायको मला बॉडी बनवण्यासाठी. मित्रांनो ह्यो आपला डाईट आहे. आता आपण पहिले अंडी खाऊ, अंडी खाल्यानंतर त्यानंतर सलाड खाऊ. आवरा सलाड नाही खाणार, अर्धा सलाड आपण फ्रीजमध्ये ठेवू, अर्धा दुपारचे खाऊ. कसा वाटला तुम्हाला आपला डाईट? तुम्ही पण एवढं डाईट करा, बघा तुम्हाला रिझल्ट एक महिन्याच्या आत. भाई त्याच्यासाठी मला बायको जाम सपोर्ट करतं. बायको माझा पोऱ्या हा हीच कामात तुझी. काय आहे बाबू?
परंतु आपण वाईट वाईट खाला अंड्याचा, आता येल्लो येल्लो आपल्या बायकोला द्यायचा खायला. जे जाडी होशील त्या खा.
म्हणजे
तू पण जे रे,
माझं कुठं?
तू पण खा ना. आणि जेवायचा ना आपला बाबू चालले आता कुठं स्कूलला शालन. त्याला बघ सॉक्सपासून सगळा त्याचा घालायला लागतं कपडे. असं मोठा घोरा झाली तरी अजून ए सवता घालायला शिक सवता. माझा टाइम झाले ना आपल्याला. बघा कशी मच्छी तळली बायकोनी, तोंडाला पाणी ते येईलच, माझे तर येईलच. या का वाट्या कोलबी वाव. चला आता या जेवायला तुम्ही, आम्ही बसलो जेवायला. आता आपण जेवता मस्तपैकी जेवलं. तुझं तुझे आपण रेडी झालो, जेवण बिवण झालं आपला ना. तुम्हाला मी मगाशीच बोललो होतो का आपल्याला जायचं वाशीला, तर आपल्याला काम आहे आपला मोबाईलचा जरा रिपेअरिंग करायचा. आयफोनचं काम कुठं होतं तुम्हाला दाखवता मोबाईलचा. मित्रांनो आता आपण चाललो वाशीला, आपल्या बँकेचं काम आहे एक. आणि आपला एट प्लस जुना आयफोन बोलला तर जामच मजा येतो वापरायला. तर त्याच्या आपल्याला बॅटरी पण चेंज करायची आणि पाठचा हे पण कवर पण चेंज करायचं आहे त्याचा. तुम्हाला जर कुठला आयफोन रिपेअरिंगला द्यायचा असेल ना तर तुम्हाला नेतोय वाशीला, दाखवतो कुठे होतं रिपेअर आणि खरंच चांगल्या क्वालिटीचे होतं. बघा वाशीला आम्ही चाललो आहे, तर रिक्षामध्ये बघा ही मावशी बघा जंगली रमी खेळतोय. ही नक्कीच जंगली रमीची ॲड करत असेल. रमी पे जीते है जीते है. तुम्हाला जर नवीन तुम्ही कार घेतली असेल तर तुम्हाला जर काय इंटेरियर करायचं असेल तर इथे नक्कीच घेऊन या, गोल्डन पंजाबच्या बाजूलाच, सेक्टर सतरा वाशी. मित्रांनो आता आपण फायनली पोहोचलो वाशी प्लाझाला. जर तुमचा कुठलाही आयफोनचं काम असेल, बॅटरी किंवा तुमचा ग्लास किंवा तुमचा कॅमेरा वॅमेरा जर फुटला असेल ना, तर इथं आपला मित्र आहे अभय म्हणून, तिथं फक्त आयफोनचाच काम केला जातो. तर तुम्हाला पण द्यायचं असेल तर तुम्ही या या ॲड्रेसवरती. चला तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला कुठलाही मोबाईल किंवा मोबाईलचा कवर झाला इथे तुम्ही रिपेअरिंग करू शकता. प्लस तुम्हाला साऊंड प्लस कॅमेरा माईक हे सर्व गोष्टी इथे भेटतील. एम्पली बिम्पली. तो फर्स्ट फ्लोअरलाच आहे आपल्या त्या मित्राचा शॉप मोबाईल रिपेअरिंगचा. तिथे फक्त आयफोनच रिपेअर होतात. नक्कीच तुम्ही तुमचा आयफोन रिपेअरिंगला इथे द्या. तुम्हाला मी दाखवलाय कसा यायचा तो. हे बघ ना, याचा हे पाठचा बॅकचा पॅनल आणि बॅटरी पण गेलाय.
होऊन जाईल.
होईल ना? किती टाइम लागेल तरी अंदाज?
एक दीड तास पकडून होऊन जाईल.
एक दीड तास लागेल का? चालेल, कर एकदम ओके टाकाटाक. आणि त्याचा आपल्याला हा ॲड्रेस आपल्या मित्राने दिलता, प्रणित खरबे. आज आपण त्याच्याकडे येतोय, दोनदा आलो पण मस्त आयफोनचा कुठलाही काम असू दे तुमचा, तो एक नंबर काम करून देईल आणि बिंदास भरोशाने आपला मराठी पोरगा आहे. आणि आता त्यांनी सांगितलं एक ते दीड तास लागणार आहे माझ्या फोनला. चला मित्रांनो तेवढ्यात आपण काहीतरी नाश्ता करून येऊ, आपला जोपर्यंत मोबाईलचं काम होपर्यंत.
फोनला रेडी व्हायला एक घंटा आहे, तर तेवढ्यात आपण फिरायला आलो होतो मिनी शिशोरला. बघू आता इथं आपले किती पोरा गवतन हातान. शंभर टक्के पोरांचा अड्डाच आपले हो, आपले नाही इकडचे पण सर्व बरीच जण येत असतील ब्लॉग मध्ये बघून मनात मनांना हसत पण असतील की बाबा हो आम्ही नक्कीच या जागेवरती गेलतो. आपलं काही काम नाही इथं, आपण काही थांबणार नाही इथं, आपण सरळच जाणार आहे पुढे. परंतु एकदम शांत असा ठिकाण मिनी शिशो, पण त्याचा खूप गैरवापर करतात लोक. थांबला होता म्हणून मी त्याला शोधत शोधत आलो. तो काही इच्छा उठाचं नाव घेतच नव्हता. सगळ्या पुरं आमचे येऊन इकडे थांबले. वेदांत एकदम शांत निवंतपणे तुम्ही येऊन इथे बसू शकतात. वेदांत काय काय आवरे पुरं हलदार. अरे मयूर आवरे पुरे येऊन थांबलास तुम्ही. हा तुम्हाला आला तर ना टिशा जायचं नावच येत नाही. मित्रांनो आता आपण चाललो फोन घ्यायला. आपला फोन झाला असेल रेडी, मग आपण निघणार घरी जायला. मित्रांनो आपल्याला आता कॉल आला होता आबाईचा, आपण मस्तपैकी फिरून झाला आपला. मग आता आपण चाललो फोन आणायला. आपला ओके झाला आपला फोन. मित्रांनो झाला आपला फोन रेडी. मित्रांनो फायनली आपला एक तासानंतर फोन रेडी झाला आणि फोन आपला डिस्प्ले आणि दोन्ही गोष्टी आपल्या झाल्यात. तर आता आपण निघालो घरी जायला. तुम्हाला कसा वाटला आपला? ये देखो भाई, ये सब गाड़ी पे देखो वैगनर पे क्या किया है. ये देखो सिद्धू मूसेवाले का फोटो, ये देखो भाई, ये क्या फोर्टी सेवन, ये देखो. आता पोहोचलो आपण आपल्या गावात, देसाई गावामध्ये आमच्या. पाच वाजले आम्हाला घरी येता येता वाशीवरनं. मित्रांनो आता फायनली आपण वाशीवरनं आलो घरी. आता थोडा आराम करू आपण, न मग थोडे आपण जाऊ आपण आपल्या धाब्यावरती. मित्रांनो आता आपण निघालो धाब्यावर जायला. आता आपण कार नाही घेतली, आपली कार ऑलरेडी धाब्यावरतीच आहे आणि आपण चाललो आता बाईक. आता आपण आलो आपल्या धाब्यावर आणि आज आपल्या धाब्यावर किती लांबच्या डोंबिवलीच्या म्हणजे भुपरगावांच्या पोरा त्यांची होती आज खापशाची ऑर्डर. नाही बालाचा बर्थडे होता. आता आपण धाबा क्लोज केला, निघलो घरी जायला. घरी जायला चला बाय बाय. मित्रांनो आता वाजल्या दोन आणि आपण घरी आलो धाबा क्लोज करून. ना आज दिवसभरात आपण काय काय केला, तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपला आगरी माणूस म्हणून प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज बाय बाय.